नमस्कार पंढरपूरकर. पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही सुरू केलेल्या करेक्ट कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण मुलाखत घेणार आहोत भाजपच्या उमेदवार श्यामलताई लक्ष्मण शिरसट यांच्याशी. त्या आज आपल्या सोबत आहेत, त्याचबरोबर त्यांचे पती लक्ष्मण शिरसट हे देखील आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण शिरसट यांची ओळख करून द्यायची झाली तर ते पंढरपूर नगर परिषदेमध्ये गेली 25 वर्ष या जनतेच्या सेवेमध्ये आहेत आणि नगराध्यक्षपद देखील तात्यांनी उपभोगले आहेत. लक्ष्मण शिरसट यांना तात्या म्हणून आणि भाऊ म्हणून देखील संबोधलं जाते. पंढरपूर शहराच्या कोणत्याही गल्लीमध्ये आणि कोणत्याही रस्त्यावरती आणि प्रत्येक घराघरामध्ये पोचलेलं नाव म्हणजे लक्ष्मण शिरसट आहे. एक आपला माणूस म्हणून त्यांची पंढरपूर शहरामध्ये ओळख आहे. अगदी तळागाळापासून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केलेली आहे. आज आपण त्यांच्याशी बोलूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
आज आपण निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तर आपल्यावरती भाजप पक्षाने नगराध्यक्ष पदाची धुरा सोपवलेली आहे. काय विजन असणार आहे आपलं या निवडणुकीमध्ये?
आनंदच आहे आम्हाला. एवढ्या मोठ्या पक्षाने मला संधी दिली, त्यामुळे मला आनंद वाटतो. मी 10 वर्षा अगोदर काम केलेलं आहे. आता ह्या वेळेस मला संधी दिली, त्याचं मी सोनं करील, सगळ्या जनतेची कामं करील.
तात्या, नगराध्यक्ष पदाची महिलांसाठी झालेलं आहे आणि आपल्या सौभाग्यवतींना भाजप पक्षाने संधी दिलेली आहे, तर काय कशा पद्धतीनं आपली बांधणी असणार आहे आता?
नमस्ते. पंढरपूरचे नगरपालिकेचे जे भाजपचे देवेंद्र फडणवीस असतील किंवा राम सातपुते असतील किंवा पालकमंत्री गोरेसाहेब असतील किंवा समाधानदादा आवताडे असतील किंवा प्रशांत मालक असतील, या सर्व लोकांनी एक निकष लावला. शहरामध्ये सर्वे केला. सर्वे करून श्यामलताई शिरसटचे नाव त्यांनी शहरामध्ये सगळ्यांनी त्यांनी सर्वे करून उमेदवारी आम्हाला दिलेली आहे. तर ते उमेदवारी देत असताना माझी पत्नी गेले 10 वर्ष माझ्या सगळं 10 वर्ष म्हणून काम केले. त्यांनी बांधकाम कमिटी सभापती म्हणून काम केलं. मी सुद्धा गेले 5 टर्म नगरसेवक होतो आणि नगराध्यक्ष होतो, उपनगराध्यक्ष होतो, पाणी पुरवठा सभापती होतो 3 वेळा, बांधकाम सभापती 2 वेळा होतो, आरोग्य सभापती होतो, उपनगराध्यक्ष होतो, नगराध्यक्ष. शहरामध्ये मी माझी पत्नी नगराध्यक्ष होणार आहे आणि त्याला माझी साथ राहील तिला सुद्धा, का तिचा अनुभव आणि माझा अनुभव. शहरामध्ये आम्ही काम करत असताना आता शहरामध्ये काय अडचणी येत्या, त्या अडचणी सोडवायचा आम्ही प्रयत्न पुरेपूर प्रयत्न करून शहरामध्ये रस्ते बांधणे असेल, पिण्याचे पाणी असेल, आरोग्याची सोय असेल, महिलांसाठी टॉयलेट असतील, बाथरूम असेल किंवा बगीचा असतील की बाग असेल, बगीच्यामध्ये सुद्धा येणार आहे. तिथं आम्ही आता एक बगीचे सुद्धा केलेले आहे. साधनाताई भोसले यांनी सुद्धा 7.5 वर्ष काम केलेलं आहे. जी राहिलेली कामं असतील, आता बाकीची कामं असतील, रस्त्याचे, पिण्याचे पाण्याची टाकी, माझ्या प्रभागात आता तुम्ही सांगितलं की आम्ही सुद्धा शहरामध्ये आमच्या प्रभागामध्ये आमच्या लोकांसाठी स्पेशल टाकी बांधलेली आहे आणि पाणी अतिशय चांगल्या पद्धतीने पाणी असू द्या, ब्लॉक असू द्या, कॉन्क्रीट असू द्या, पाईपलाईन असू द्या, दिवाबत्ती असू द्या, सर्व कामं आम्ही केलेलं आहे. आणि मी नगराध्यक्ष असताना शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मी गाडगे महाराज स्वच्छता अभियान राबवलं आणि शहरामध्ये ज्या भागामध्ये जास्त घाण आहे की साफसफाई व्यवस्थित करायची आहे, मी आरोग्य जे कर्मचारी सर्व त्या सर्व शहरातले कर्मचारी एका भागात घ्यायचो आणि त्या भागाचा सर्व कायापालट करून स्वच्छता सगळी करतो आम्ही.
तात्या, तुम्ही नगराध्यक्ष असताना नगराध्यक्ष दारी नगराध्यक्ष आपल्या द्वारे अशा पद्धतीची एक अभियान आपण त्या ठिकाणी राबवलं होतं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. काय ती नेमकी संकल्पना होती?
काय झालं तर मला मी नगराध्यक्ष झाल्यानंतर आपण बाबा जनतेच्या ह्यातनंच मी नगराध्यक्ष म्हणजे जनतेने मला सगळ्या मालकांनी, मोठ्या पक्ष मालकांनी किंवा कोणी नगरसेवक मला केलं, पण मला एक कल्पना सुचली की आपण सुद्धा प्रत्येकाच्या घरी घरी जाऊन लोकांच्या अडीअडचणी असतील किंवा आरोग्याच्या समस्या असतील, दिवाबत्ती असेल, पिण्याचे पाणी असेल, काय जे अडचणी असतील ते अधिकारी मी संबंधित अधिकारी माझ्या संग असायचे. लाईट इन्स्पेक्टर असायचा, बांधकाम अभियंता असायचा, पाणी पुरवठा अभियंता किंवा लाईट सगळं मुख्य अधिकारी, ह्या लोकांना मी घेऊन त्या भागात जिथे जे अडचण सगळी लिहून घेतो आम्ही. दुसऱ्या दिवशी कसली किरकोळची कामं असतील ते आम्ही त्यांची दुसऱ्याशी करायचो आणि जास्त कामं असतील ते ठराव करून हे करून त्यांचे मार्गी लावायचो.
ते आपण नगराध्यक्ष म्हणून एक वर्ष साधारण काम केलं. 25 वर्ष आपण नगरसेवक म्हणून काम करत आहात. विक्रमभाई आपले चिरंजीव, ते पण मागील 10 वर्षापासून नगरसेवक आहेत. हे सगळं आपण शहरात येऊन जे काही कर्तृत्व दाखवलेलं आहे, तर आपली जी कौटुंबिक पार्श्वभूमी आहे ती अतिशय सामान्य कुटुंबातून तुम्ही पुढे आलेला आहात. तर तुमचा तो संघर्ष जो आहे किंवा ती वाटचाल पंढरपूरकरांना जाणून घ्यायची आहे, आपण ती सांगावी अशी अपेक्षा आहे आम्हाला.
हे बघा, मी सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे. माझे बाप नगरपालिकेमध्ये मोताऱ्या संडास पहिली साधनं नसायचे, पाणी टँकरची नसायचं. पहिला काळ कसा असायचा की टोपली संडास असायचे, मग ते दुर्गंधी सुटायची, मुतारीमध्ये पाणी मारायची. ती माझे सासरे आता जे नगराध्यक्ष कॅन्डिडेट श्यामलता शिरसट, ते माझी पत्नी, त्यांचे वडील आणि माझे वडील किंवा अजून असतील ते शहरामध्ये संडास धुवायचे, मुतारी धुवायचे, शहरामध्ये पूर्ण कामं करायचे. अशा मी सर्वसामान्य माणसं कुटुंबात अतिशय गरिबीतनं आलेलो आहे. गरिबीची काय जाण आहे ते मला माहिती आहे. मी काय माझे बाप, माझे वडील, माझा वडील आमदार नव्हता किंवा खासदार नव्हता, काय नव्हता. मी स्वतः सर्वसामान्यातनं आलो म्हणून जनतेतनं आज जनता, आज माझ्या पत्नीची उमेदवार डिक्लेअर केली की सर्वसामान्य जनतेला गटर करणारा माणूस असू द्या, हातगाडीमध्ये टपरीवाला असू द्या, हातगाडीवाला असू द्या, पावभाजीवाला असू द्या किंवा अजून रस्त्यावर बसणारा माणूस असू द्या किंवा रस्त्यावर झोपणार माणूस, सर्वांना सर्वसामान्य उच्चवर्गीय असू दे किंवा सर्वसामान्य असू दे, सर्वांना आनंद झाला की उमेदवारी आमची जनतेत नाही. माझे काय वडील काय ही नव्हते, पुढे नव्हते किंवा काय नव्हते, मी गरिबीत आलेलो आहे. त्याच्यामुळे गरिबीत जाण काय आहे, काम काय करावं लागतात, नगरपालिका कुठली कामं कशी करावं लागतात ते सर्व सर्व मला माहिती आहे, माझ्या पत्नीला माहिती आहे. त्याच्यामुळं आम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर जनतेची शहरामध्ये काय कामं करायची आहेत ते आम्ही ज्या चांगल्या पद्धतीने करू. रस्ते जे आता काय ह्या, आणि विशेष म्हणजे काय सांगायचं की वर मोदी सरकार आहे, वर मोदी सरकार आहे, खाली भाजप सरकार आहे. जर त्या केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारने जर तुम्हाला पैसे दिले तर काम होत्यात. आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आमची सत्ता आज महाराष्ट्रामध्ये सत्ता, केंद्र सत्ता आमची आहे भाजपची, आमची म्हणजे भाजपची. जर तुम्ही आम्ही तुमचं काहीच नाही तर तुम्ही म्हणत असाल तर मी ही करीन ती करीन, वरून निधी तर यायला पाहिजे ना. त्याच्यामुळं आम्हाला मोठ्या प्रमाणात निधी आणता येईल. आवताडे साहेब आमचे आमदार आहे, स्टँडिंग आमदार आवताडे साहेब असतील किंवा प्रशामलक असतील किंवा पालकमंत्री असतील, याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी येईल, शहराचा मोठ्या प्रमाणात विकास होईल आणि चांगल्या प्रकारचे आमचे माझी पत्नी चांगल्या प्रकारचे नागरिक पद भूषवेल, काम करेल.
सध्याच्या निवडणुकीत आरक्षण निघण्यापूर्वी ओबीसी आरक्षण निघालं अशी परिस्थिती होती. मात्र त्यानंतर ही सर्वसाधारण महिला असं आरक्षण निघाल्यानंतर ही तुम्हाला उमेदवारी मिळेल याची खात्री होती?
मला उमेदवारी दिली तरी पण मी काम करणार होतो पक्षाचं. मी सांगितलं होतं, पक्षाची आमची एक मिटिंग झाली, त्याच्यामध्ये आमचे उमेदवार सुनील वाळुंजकर असू द्या, आमचे गणेशभाऊ आडोटर असू द्या आमच्या, किंवा आम्ही असू द्या, किंवा आमचे इच्छुक 2-3 उमेदवार होते महिला बहिणी, त्यात आम्ही सांगितलं त्या मिटिंगमध्ये की बाबा ह्यामध्ये कुणाला जरी मिळालं, सर्वसाधारणला त्यांना मिळालं किंवा आम्हाला मिळालं, जे कुणाला जरी मिळालं तर त्याच्या मागे आम्ही जायला तयार होतो. परंतु हे त्यांनी लखोटा तयार करून त्यांनी सर्वे करून माझं आमच्या माझ्या पत्नीचं नाव घेतलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्यावर त्यांनी फडणवीस साहेबांनी, पालकमंत्र्यांनी, समाजदादांनी किंवा प्रशासन मालकांनी विश्वास टाकलेला आहे. आम्ही कुठेही त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. शहराचा चांगल्या पद्धतीने आम्ही विकास करेन.
शहरात यापूर्वी अनेक कोट्यवधी रुपयाची विकास कामं झाली, मात्र त्या ठिकाणी तरीही जनतेतून काय नाराज आहे की बाबा काय शहरात धुळा आहे किंवा अपूर्ण विकास कामं आहेत, तर त्याच्यासाठी आपला काय अजेंडा राहील बाबा लोकांच्या तक्रारी राहणार?
काय नाही, <clears throat> आमचे पहिले साधनाताई भोसले 7.5 वर्ष नगराध्यक्ष होत्या. त्यांनी सुद्धा त्यांच्या माध्यमातून, प्रशामक माध्यमातून, आवताडे साहेबांच्या माध्यमातून कामं केलेले शहरातली. परंतु गेले 4 वर्ष झाले प्रशासन आहे. गेले 4 वर्ष झाले प्रशासन असल्यामुळं तिथे काय नगरसेवक पण जास्त आलं नव्हतं. काय नंतर थोडे झालेच कामं जर, पण ते आता त्याच्यासाठी आपले करायचे कामं मोठ्या प्रमाणात निधी आणून आपण फडणवीस साहेबाकडून निधी आणून जे कामं राहिले आहेत, रस्ते बांधणीचे असतील, काय अडचणी असतील, शहरामधला विकास करायचा मी चांगल्या पद्धतीने विकास करेन आम्ही.
नेमकं अशी कुठली तुम्हाला प्राधान्यानं कामं करावी अशी पंढरपूर शहरातली एक 4-5 कामाबद्दल तुम्ही सांगा की हे काम प्राधान्यानं मार्गी लावणे गरजेचं आहे.
पंढरपूरमध्ये आम्हाला पहिल्यांदा रस्ते करायचे आहेत. रस्ते चांगले आम्हाला तिथून त्या मार्केट यार्ड ते शिवाजी चौकापर्यंत, शिवाजी चौक ते अर्बन बँक, अर्बन बँक ते सातारकर महाराज मठ, भोसले चौक, जे शहरामध्ये प्रमुख रस्ते आहेत. आता आपण एक पत्रकार म्हणून बघता की शहरा उपनगरामध्ये काय होतं आणि आज काय केलंय, कोणी केलंय, पहिले कोण 12 वर्षे कोण होतं आमदार, कोण काय होतं, त्यांनी काय केले. मला तर कोणा टिपा टिकणीमध्ये त्यांनी आता त्यांचे मला करायचे नाहीत कोणाला काय, पण आजपर्यंत जे कामं झाले आहेत समाधान दादा आवताडे या माध्यमातून किंवा प्रशासनाच्या माध्यमातून शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे, लोकांची चांगली सोयीसुविधा झाली आहे. आता आपण बघत होतो, तुम्ही पत्रकार, आपण लहानपणी बघत होतो की मनीषानगरला शहरासाठी एक टाकी होती, पिण्याचे पाणी एक टाकी होती, त्या एका टाकीवर पूर्ण पंढरपूर पाणी पित होतं. आता लोकसंख्या वाढल्यामुळं शहरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आपण 18 टाके बांधलेत. आज बघितलं तर आपण पिण्याच्या पाणी बाबतीत आपले पंढरपूर जनता सुखी आहे. आता काय म्हणतात, पाणी येत नाही, हे येत नाही, येत पाणी जास्त प्रेशर येतं, तर पाणी प्रेशरनं येणार आहे. चांगलं टाक्या बांधल्यामुळं काय अडचण होणार नाही. जे रस्त्याचे प्रश्न असतील ते आम्ही प्राधान्यानं आम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर शामलताई आहे, आम्ही चांगल्या पद्धतीने रस्ते करू.
शहरातील आरोग्य व्यवस्था किंवा शिक्षण व्यवस्थेसंदर्भात पण सामान्य नागरिकातून तक्रारींचं एक दिसून येतात. त्या संदर्भात काय आपलं
हे बघा, एक नगरपालिका अशी हे आहे, आज काम केलं तर उद्या आरोग्याचे प्रश्न म्हणजे आपणच रस्त्यावर कचरा टाकतो, आपणच आता घंटागाडीच्या माध्यमातून आपण कचरा उचलतो, हे करतो, पण काय लोक गटरीमध्ये घाण टाकतात, रस्त्यावर घाण टाकतात. आपण त्या बाबतीत सुद्धा चांगले जादा गाड्या घंटा गाड्या लावून हे करून आपण आरोग्य जे आरोग्य समस्या आहे ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करेन नगराच्या माध्यमातून.
नगरपालिका शाळांची अवस्था खूप वाईट आहे. मुलांची संख्या पण कमी झाली आणि सर्वसामान्य किंवा झोपडपट्टीची संख्या पंढरपुरात जास्त आहे. त्या घरातल्या मुलांची शिक्षण सध्या खूप दुरवस्था आहे.
काय थोडे आहे, थोडे आहे त्याच्या तशी, कारण काय झालं आता जे ते उठतो सुटतो मोठ्या मोठ्या हायस्कूलमध्ये कॉलेजमध्ये मुलांना घालतो, त्याच्यामुळे थोडं शाळेचं हे दुर्लक्ष व्हायला लागलं. पण ते आम्ही आमचा नगराध्यक्ष झाल्यानंतर आम्ही लक्ष घालून पहिलं प्राधान्य जे मुलांची शाळा आहे, गोरगरीब शाळा आहे, पहिलं आम्ही तिथं लक्ष घालू. तुम्ही म्हणलं बरोबर प्रश्न, त्या जी शाळा मोडकळीत आल्या आहेत किंवा काय अडचणी आहेत तिथं मुलं गावात शहरामध्ये येत नाही, त्याबद्दल आम्ही अत्याधुनिक पद्धतीचं चांगली शाळा करू, तिथं सोय चांगली व्हावं, बेंच हे ते मुलांना बसायला, त्याच्या आम्ही लक्ष घालू. त्यात
प्रधानमंत्री आवास योजनेतील साधारण 1000 घराचा जो प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट सध्या रखडलेल्या स्थितीत आहे. तर त्या 1000 सामान्य लोकांना त्यातून सोय होणार आहे राहण्याची. तर ते योजना मार्गी लागण्यासाठी आपण कशा पद्धतीने
करू ना प्रयत्न, आम्ही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पालकमंत्र्यांच्या माध्यमातून त्याचं काम करू. आपण गोरगरिबासाठी आपण घरं बांधली होती, पण काही लोकांनी थोडी अडचण आल्यामुळं मग काही लोकांनी उपोषण केले, आंदोलन केलं, काम बंद पाडायचा प्रयत्न केला, तरी सुद्धा आपण त्यातून लक्ष नगराध्यक्ष आमचे माझ्या पत्नी नगराध्यक्ष झाल्यानंतर आपण पहिलं तिथं सुद्धा तुम्ही जे अडचणी पहिलं आम्ही आमच्या डोक्यातच आहे, जिथे घरकुलच्या तुम्ही म्हणला तर प्रधान आवास योजनेतले ती सुद्धा आम्ही तिथं लक्ष घालून लवकर लवकर आपण ते मार्गी लावू.
प्रणिता भालकेच काय आव्हान वाटतं का?
नाही ना, आव्हानच काय, त्यांच्या पद्धतीने त्यांनी करावं, आमच्या पद्धतीने काय आम्ही करावं, काय लोकशाही आहे, कोण कोणाच्या विरोध उभं राहिलं तर त्यांचं काय आम्हाला काही नाही. आमच्या पद्धतीनं आम्हाला भाजपचं आता आपण बघितलं, आज बिहारमध्ये सुपडासाप झालाय, अपेक्षा नसताना सुद्धा तेवढी सीट आलेली आहेत. कारण लाडकी बहीण योजनेतनं सरकार महाराष्ट्र शासनाने प्रत्येक माझ्या माता बहिणीला 1,500 रुपये दिले आहेत. आपण बघतो किती तर माणसं दवाखाना नसतो, दवाखाने वाचून निधन व्हायचे, तर 5 लाख रुपये त्यांना मदत आहे, दवाखान्याची मदत आहे. परत केंद्र शासनाच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ST महिलांसाठी अर्ध तिकीट आहे. कितीतरी अशी योजना आहेत ती भाजप सरकारनं दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं महिला असू द्या, शेतकरी पेन्शन योजना असू द्या, या माध्यमातून मत दुसऱ्याला मत जाणारच नाही. भाजप सरकार दिल्यामुळं मत कमळाला टाकणार आहेत लोक. त्याच्यामुळे आम्हाला काय कोणाचा आव्हान मिळून आम्हाला कोणाला वाईट म्हणायचं नाही. त्यांनी त्यांच्या परीनं त्यांनी आम्ही काय करणार आहे ते आम्ही सांगणार आहे.
भाजपचा सहकारी पक्ष RPI त्या पक्षाची आपल्याकडं जागांची मागणी होती नगरपालिका निवडणुकीसाठी, त्यांना काही जागा दिलेली नाही आणि त्यांच्यात नाराजीचं सूर येतोय. ही नाराजी आपण कशी दूर करणार?
नाराजी आम्ही समाधान आवताडे, प्रशासन मालक, आम्ही सर्व बसून काय अडचण येते म्हणजे आता एका एका प्रभागामध्ये 8-8, 10-10 इच्छू असतात. आपण काय सगळ्यांना देऊ शकत नाही. तिथं काय पहिले बाहेरून काय कार्यकर्ते आले असतात, काय जाऊ पहिले नगर असते, काय काम करणारे माणसं असतात. आम्हाला सुद्धा मान्य जिथं अडचण आली ना, त्यांची आम्ही नाराजी आम्ही येणाऱ्या काळामध्ये दूर करू.
तुमची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पंढरपूरमध्ये एक वातावरण सुरू झाले की मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीचं एक वातावरण आहे. कसं बघताय तुम्ही? तुम्हाला वाटतं?
हे बघा, कसं झालं सांगतो तुम्हाला, मी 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 कोळायचं आहे पण मला जातच नाही. मी सांगत असतो, मी प्युअर मराठा कोळी आहे आणि ज्या प्रभागामध्ये मी निवडून आज 30 वर्षाला येतोय तिथं जवळजवळ 1,500-2,000 मत आहेत मराठा समाजाचे. पण माझ्या विरुद्ध उमेदवार एखादा उभा राहिला, ती माणसं मराठा समाजाच्या माणसं मत टाकत नाही, पण मला मत टाकतात. असे जात बीत नाही, ओबीसी मराठा असे जात नाही भीत नाही काय नाही, कोण कोणाची जात असं आपण मोदी सरकार एवढे हे आले, कुठं पण आमदारकी असते, जातीवर इलेक्शन नाही, व्यक्ती बघितला जातो. आणि त्याच्यामुळे माझ्या पत्नीची जी उमेदवारी आहे, सर्वसामान्य माणसं गटर करणार असते, मागं सांगितलं गाडा हातगाडा, नामिक समाज, माळी साळी, सर्व साधे माणसं किंवा सर्वसामान्य माणूस किंवा उच्चवर्गीय असू द्या, ते जनतेतनं आमचे उमेदवार आलेले आहे, जनतेतनं सर्वे केलेला आहे. म्हणजे जनतेची उमेदवार आहे, मायबाप आमची जनता आहे, त्या मायबापान काय करायचं ठरवलेलं आहे सगळ्यांनी. त्याच्यामुळे आम्हाला वाटत ना आमची काय अडचण येईल.
तात्या, आपण नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला सामोरे जात असताना लोकांच्या समोर तुमचं काय अजेंडा घेऊन जाणार आहेत की पंढरपूर शहरामधले कुठल्या समस्या, कुठले विकास कामं घेऊन जाणार आहेत?
आता सांगितलं आपण की रस्त्याची आहे ती अडचणी आपण सोडवणार आहेत, पण हे आरोग्य जे असतील, नदी वाळवंट स्वच्छता किंवा शहरामधले किंवा पद्मावती उद्यान किंवा अजून काय असेल ते आम्ही ठरवलेलं आहे. संबंध दादा आवताडे माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून एक आम्ही वाळवंटामध्ये की वाळवंट स्वच्छ मी जादा कामगार लावून तिथं जास्त माणसं लावून ते तिथं स्वच्छ करून आणि एक पुंडलिक मंदिर आहे ना, सर्व पुंडलिक मंदिर सगळे सगळे चबुतर एकत्र करून ते मोठा आम्ही सब करणार आहे. तिथं चांगल्या पद्धतीनं लोक पिकनिकला ते झाले पाहिजे, नदीला सुद्धा बोटिंग आम्ही करणार आहे. तसंच आता तुम्ही सांगितलं की टॅक आपला पद्मावती टॅक आहे. मी नगराचे असताना पद्मावती टॅकचं काम प्रशासन मालकांनी आम्ही आमच्या माध्यमातून त्यांनी आम्ही ते टॅग केलेलं आहे स्वतः आम्ही. आणि ते आता तिथं शोभीकरण करू असू द्या किंवा लोकांनी एक पिकनिक पॉईंट म्हणून जाण्यासाठी बोटिंग म्हणा, हे म्हणा, सुधारणा चांगले, तिथं साईडला लोकल चापानी व्यवस्था व्हावं, हॉटेल चांगले तिथं बसायला महिलांसाठी तिथं आम्ही सगळी करणार आहे. आणि शहरामध्ये सुद्धा उपनगरामध्ये की जिथं लोक आरोग्याची व्यवस्था होत नाही की तिथं दवाखाने असू द्या, दवाखाने मी तिथं डॉक्टर नेमू, तिथं शेठर नेमू आणि लोकांच्या गोरगरिबाची दवाखाने कशी सोय होईल ते पद्धती आम्ही चांगल्या पद्धतीने आम्ही करू.
हे होतं शिरसट दाम्पत्य. पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला ही सगळी मंडळी जात आहेत. तात्यांना वेगवेगळ्या प्रश्नांवरती आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. तात्यांनी जो एक मुद्दा मांडला ओबीसी आणि मराठा, तर ती वस्तुस्थिती आहे. तात्यांकडे पाहत असताना सर्व समाजातले लोक जे आहेत ते त्यांच्याकडे आपला माणूस म्हणून पाहतात. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ते सहभागी होत असताना आपल्याला आजपर्यंत दिसून आलेले आहेत. आणि या निवडणुकीसाठी तुम्हाला दाम्पत्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि आपण आता इथंच थांबूया. धन्यवाद.